मस्त असा हिरव्यागार मिरचीपासून ठेचा बनवणार आहोत. आणि कसं आहे, बऱ्याच वेळेस तुम्ही ठेचा बनवतात, तर आज इथं मी नवीन पद्धतीनं आणि वेगळ्या पद्धतीनं मी तुम्हाला ठेचा बनवून दाखवणार आहे आणि तोंडाला चव पण देणार आहे आणि सर्वांना आवडणार आहे ठेचा आणि कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत बनणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथं मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे. तवा पण आपला थोडासा गरम झालेला आहे. तर आपण मिरच्या घेतलेल्या आहे, ते आपण ह्या मिरच्या तव्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथं तुम्ही मिरच्या अख्ख्या पण टाकू शकता किंवा तुम्ही तुकडे करून पण इथं टाकू शकता. तर इथे मी मिरच्या टाकून घेत आहे आणि छानसर लालसर होईपर्यंत आपण ह्याला आता भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता असे डागपर्यंत मी छान अशा ह्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. जोपर्यंत आपल्या हिरव्या मिरचीला डाग नाही पडत ना असा काळसर, तोपर्यंत आपण ह्याला भाजून घ्यायचं. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा लसूण टाकून घ्यायचा आणि लसूण पण ह्याच्यामध्ये चांगला असा परतून घ्यायचा. तर आता इथं गॅस हा मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती चांगलंसं तेलामध्ये फ्राय करून घ्यायची मिरची. आपण मिरच्या छान अशा तेलामध्ये फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि लसूण पण आपला चांगलासा फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये इथं मी एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याच्या अशा मोठ्या मोठ्या जराशा फोडी ठेवलेल्या आहेत, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि थोडीशी अशी कोथिंबीर पण टाकायची आणि वरून असं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे एक चमचा टाकून घ्यायचं मीठ आणि छान असं मध्यम गॅसवरती परतून घ्यायचं. तर इथं गॅस हा मध्यमच ठेवायचा, जास्त मोठा नाही करायचा, म्हणजे जास्त टोमॅटो पण आपण इथं गाळ करणार नाही आहोत, मध्यम असं टोमॅटो ठेवायचं. बघू शकता मस्त आपण आता फ्राय करून घेतलेला आहे. टोमॅटो पण आपलं थोडंसं फ्राय झालेलं आहे आणि मध्यम गॅसवरतीच मी छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि इथं काय करायचं, तिखट मिरच्या ही तिखट कमी तिखट घ्यायच्या, जास्त तिखटवाल्या मिरच्या नाही घ्यायच्या. तर इथं माझ्या तिखटच नाहीत मिरच्या, म्हणून मी छान असा याचा खरडा करून बनवणार आहे. तर इथे छान असं आता हे भाजून झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे खाली ठेवणार आहोत. तर आता इथं जास्त पण आपण थंड करून घेतलेलं नाही, थोडंसं असं गरम आहे आपली मिरची. तर आता इथं काय केलं मी तव्यातच ठेवलेल्या आहेत मिरच्या. आता इथं असं आपण ठोंबा घ्यायचा, तुमच्याकडे उकळीतला जरी ठोंबा असला ना तरी पण चालतो. आणि ह्याने काय करायचं, असं टेचून घ्यायचं. तर असं टेचल्यानंतर ती गरम असतात ना मिरच्या, त्यामुळे त्याच्यामुळे ते लगेच बारीक होतं. तर आपण हे असं छान असं आता हे टेचून घेणार आहोत आणि तव्यात केल्यामुळे तो खूपच छान लागतो असा खायला. तर असं बारीक असं आपण ह्याला टेचणार आहोत आता.
तर इथे बघू शकता ठोंब्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे बारीक झालेलं आहे. तर इथं तुमच्याकडे ठोंबा नसेल ना तर तुम्ही तांब्यानं पण असं हे रेंगसू शकता किंवा ग्लास पण पण असं तुम्ही रेंगसू शकता. तर इथं छान असं हे आपलं तयार पण झालेलं आहे. तर इथे बघू शकता मस्त आपला हिरव्यागार मिरचीपासून ठेचा तयार झालेला आहे आणि आपलं इथं कमी वेळेत झालेला आहे. खायला तर एकदम मस्त लागते, म्हणून हा तुम्ही नक्की बनवून बघा. खायला तर एकदम छान लागणार आहे, भाकरीसोबत तर खूपच छान लागतो. म्हणून तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.